सर, प्रश्न असा आहे की आज वर्धापन दिन आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा, तर तुम्ही काय सांगणार आहोत? एकीकडे शरद पवार पक्षांचं लोक पण हेच वर्धापन सेलिब्रेट करत आहे, दुसरीकडे अजित पवार पक्षांचं लोक पण हे वर्धापन सेलिब्रेट साजरा करत आहे, तर तुम्ही काय सांगणार आहोत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आज यांच्यासाठी हा एक आनंदाचा दिवस आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जे निर्णय, धाडसी निर्णय 99ला घेतलेलं आणि ते काँग्रेसमधून त्या काळात त्या ज्या मुद्द्यावर ते बाहेर पडले, बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपला पक्ष स्थापन केला. आज ते 99पासून आज 25 वर्ष, 25वा आज वर्धापन दिवस आपण आज साजरा करतोय. हा आज सर्व कार्यकर्ते जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पवार साहेबांना मानणारे सर्वांमध्ये आज एक आनंदाचं वातावरण आहे आणि सगळे आज खुश आहे.
तर दुसरीकडे अजित पवार पक्षांचे लोक पण हेच वर्धापन सेलिब्रेट करत आहे, तर तुम्ही काय सांगणार आहोत या विषयासंदर्भात?
अजित पवारांचे लोक जे आहेत तेही ह्या पक्षातून बाहेर पडले. हा दुर्दैवी आहे की त्यांनी अजित पवारांनी हा पक्ष, जर त्यांच्यामध्ये हिंमत राहिली असती त्यांनी स्वतःचा पक्ष निर्माण करायला पाहिजे होता. पण आज त्यांनी आपला स्वतःचा पक्षाची हिंमत नसल्यामुळे बापाने जे पक्ष निर्माण केलं त्यालाच चोरून जे पळालेत, तर कदाचित तेही आजचा वर्धापन दिवस तेच हेरिटेज म्हणून आणि हिस्ट्री म्हणून ते साजरा करत असतील.
दुसरा प्रश्न असा आहे की आता मुख्यमंत्री जे आहे आणि दोघंही उपमुख्यमंत्री आहे, हे कोस्टल रोडचं पाणी आता केले, आज त्यांनी पाणी केले आणि उद्यापासून लोकांसाठी सुरू होणार आहे, तर तुम्ही काय सांगणार आहात?
कोस्टल रोड हे आमचे महाविकास आघाडीचे नेते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नाचा हा प्रोजेक्ट होता, ज्यांनी ते इम्प्लिमेंट केलं आणि उद्या ते संपूर्णरित्याने तयार होत आहे. हे मुंबईसाठी आणि मुंबईकरांसाठी आनंदाची गोष्ट आहे. फक्त विषय आता असा आहे की आपले DF government जे आमची काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे होते त्यांनी ईस्टर्न फ्रीवे याचा निर्माण केला आणि ते निर्णय घेतला की हा टोल फ्री असावा. आता आम्हाला हे पाहायचं आहे की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आज पाहणी करतायत ते काय निर्णय घेत आहेत. कोस्टल रोडला टोल फ्री ठेवणार आहात की त्यांच्यावर टोल लावणार? जर टोल लावलं तर हा एक चुकीचा संदेश जाईल मुंबईकरांना. हे रोड इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे मुंबईकरांचे टॅक्सपेयर्सचे पैशाने बांधण्यात आलेले आहे, त्याच्यावर टोल लादणं हा फार चुकीचा होईल.
शेवटचा प्रश्न असा आहे की अजित पवार पक्षांचा जेव्हा सगळे लोक, सगळे मंत्री लोक काल शपथविधी केलं होतं, त्यावेळीस अजित पवार पक्षांना त्यांच्या पक्षाला काही मंत्रीपद मिळालेलं नाही आहे, तर तुम्ही काय सांगणार?
आता अजित पवारांना ह्याच्यावर विचार केला पाहिजे. त्यांच्याकडे एकच खासदार आहे आणि कोएलिशनमध्ये आता जसं भारतीय जनता पार्टी म्हणते, कोएलिशनमध्ये काय निर्णय घ्यावे लागतात ते त्यांनी निर्णय घेतले आणि निकषही ठरवलेला आहे. आता त्या निकषला कसं ते बाजू करू शकतात? त्या निकषप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांना एकही मंत्रिपदाची त्यांची स्ट्रेंथ नाही आहे. तरी जर ते देत असतील मिनिस्टर ऑफ स्टेट तर त्यांचा लुकआउट आहे, त्यांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे. पण ज्या परिस्थितीने समोर जे दृश्य निर्माण होतोय हे असंही आपल्याला समजतो की अशा प्रकारचं जे फक्त हे कन्सोलेशन लोकांना दाखवण्यासाठी की त्यांना मंत्रिपद मिळतंय असं काहीतरी हा एक ड्रामासारखा मला दिसतोय, त्याच्या पलीकडे काहीच नाही.